नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला गुलाबाबद्दल सांगणार आहे. हे पहा, माझ्या गुलाबाला किती छान फ्लावर आलेले आहेत आणि हे फ्लावर आल्याच्या नंतर काय करावे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. हे फ्लावर आलेले आहेत आणि असेच फ्लावर नंतर घेण्यासाठी आपण आपल्या गुलाबावर काय करावे, व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय केल्याच्या नंतर गुलाबाला असे छान छान फ्लावर येतात आणि भरपूर फ्लावर येतात. हे पहा, हे मी आत्ता माझी गुलाबाची जागा बदललेली आहे, तो पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. कारण जास्त ऊन लागेन अशा ठिकाणी गुलाब होते आणि त्यामुळे माझ्या गुलाबांची फुले खराब झालेली होती आणि गुलाबांना फुले पण मोठे मोठे येत नव्हते आणि त्यासाठी मी ही गुलाबांची जागा बदललेली आहे. आणि आता छान असे फ्लावर उमलत आहेत गुलाबावर, हे पहा. आणि आता मी या गुलाबाचे डेड हेडिंग करणार आहे. डेड हेडिंग प्रोनिंग, छोटी छोटी प्रोनिंग आणि डेड हेडिंग करणार आहे. त्यासाठी आपण डेड हेडिंग केली तर आपण आपल्या गुलाबाला भरपूर फूट येईल, नवीन फूट येण्यास मदत होईल. यासाठी आपण आपल्या गुलाबाची डेड हेडिंग करणे महत्त्वाचे असते, गरजेचे असते. हे पहा, ज्या गुलाबांची फुले येऊन थोडे खराब होत आहेत आणि ते फुले आपल्याला तोडून घ्यायचे आहेत. हे पहा, हे माझे गुलाबाचे फूल थोडे खराबच झालेले आहे आणि ते आता मी काढीत आहे, कारण 3-4 पानांचे पान सोडून ते कट करायचे आहे. हे पहा, हे अशी छोटी छोटी प्रोनिंग करायची आहे, छोटी छोटी कटिंग करायची आहे आपल्याला. आणि ही छोटी छोटी कटिंग केली तर त्या ठिकाणी आपल्या गुलाबांना 3-4 फुटवे येतील आणि 3-4 फुटवे आले की आपले गुलाब चांगले येतील, त्याला फुले भरपूर येतील. यासाठी आपण आपल्या गुलाबाची डेड हेडिंग करणे गरजेचे असते. हे पहा, हे आता खराब झालेले फुले आहेत आणि ते मी कट करून घेत आहे. जेवढेही आपले फुले येऊन सुकत चाललेले आहेत ते फुले तोडून घ्या, कारण ते फुले जर तोडले नाही तर फुले गुलाब आपले बी तयार करण्याकडेच लक्ष लागेल गुलाबाचे आणि आपल्या गुलाबांची वाढ होणे बंद होईल. यासाठी जे फुले आले आणि ते खराब होत आहेत ते फुले तोडून घ्या, म्हणजे आपल्या गुलाब बी तयार करण्याकडे लक्ष लागणार नाही गुलाबाचे.
आणि ज्या ठिकाणाहून हे फुले तोडले आहेत त्या ठिकाणी 3-4 फुटवे येतील आणि आपल्या गुलाबाची वाढ चांगली होईल आणि नंतरही त्याला फुले यायला सुरू होतील. यासाठी आपल्या गुलाबाला जास्तीत जास्त फुले येण्यासाठी हे करणे गरजेचे असते. आणि आपण आता छोटी छोटी कटिंग पण करायची, प्रोनिंग पण करायची. जास्त हार्ड प्रोनिंग करायची नाही, कारण हार्ड प्रोनिंग करण्याची वेळ 2 वेळेसच आपण वर्षातून हार्ड प्रोनिंग करू शकतो. एक तर सप्टेंबर ऑक्टोबर किंवा फेब्रुवारी मार्च ह्या 2 महिन्यातच आपण आपल्या गुलाबाचे हार्ड प्रोनिंग करू शकतो, रूट प्रोनिंग करू शकतो. पण आता आपण करताना सॉफ्ट प्रोनिंग करू शकतो आणि डेड हेडिंग पण करू शकतो. जर आपल्या गुलाब फक्त वाढत आहे आणि त्याला कळ्या येत नाहीत, असे जर काही भाग असेल आपल्या गुलाबाचा तर त्याचे पण वरची छोटी छोटी कट मारा, म्हणजे त्या ठिकाणी दुसरी नवीन फूट येईल आणि आपले गुलाब चांगले येतील. हे पहा, ह्या भागात माझे जास्त कळ्या आलेल्या नाहीत, फक्त गुलाबाची वाढ झालेली आहे आणि ते त्या ठिकाणी कळ्या आल्या नाहीत. अशा ठिकाणी पण आपण असा थोडा थोडा कट मारू शकतो, कारण हा थोडा कट मारला तर मग आपल्या गुलाबाची वाढ होण्यास सुरू होईल आणि आपल्या गुलाबाला नंतर कळ्या फुले येण्यास मदत होईल. यासाठी आपण आता आपल्या गुलाबाची प्रूनिंग आणि डेड हेडिंग हे करणे गरजेचे असते. आणि जर आपल्या गुलाबाचे असे पाने जर खराब झालेले असतील तर ते पाने पण सतत काढीत राहा. जर पिवळे पाने झालेले थोडेही दिसतील, एखादंही पान पिवळे झालेले दिसेल तर ते लागलीच काढून घेत जा, म्हणजे आपल्या गुलाबाची एनर्जी वेस्ट होणार नाही आणि आपले गुलाब चांगले येतील. जर पाने खराब झालेले पाने काढले तर नवीन पाने यायला सुरुवात होते, नवीन फूट यायला सुरुवात होते. यासाठी आपण आपल्या गुलाबाचे पिवळे झालेले पाने सतत काढीत राहा, म्हणजे आपल्या गुलाबाची चांगली वाढ होईल. हे 2-3 कारणे जर आपण लक्षात ठेवले तर आपल्या गुलाबाला छान वाढ येईल आणि छान फुले येतील. यासाठी आपण आपल्या गुलाबाची डेड हेडिंग आणि सॉफ्ट प्रूनिंग करणे गरजेचे असते. आणि सॉफ्ट प्रूनिंग आणि डेड हेडिंग केल्याच्या नंतर काय करावे तो पण मी व्हिडिओ शेअर करणार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहत जा व्हिडिओ, आणि तुमची लाईक फार गरजेचे आहे, कारण तुम्ही लाईक केले तर व्हिडिओ पुढे जाईल आणि ही माहिती बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचू शकेल. यासाठी आपण लाईक करणे खूप गरजेचे आहे.
आणि हे असेच थोडी थोडे कट करीत राहिले तर गुलाबाची चांगली वाढ होईल. ज्या ठिकाणीही तुम्हाला खराब झालेले पाने दिसतील त्या ठिकाणची पाने, त्या ठिकाणच्या फांद्या थोड्या थोड्या कट करीत राहा, म्हणजे आपल्या गुलाबाची वाढ चांगली होईल आणि गुलाबाला असे भरपूर फुले येतील. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा.